सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून आज सकाळपासून अनेक भागात पाणी न आल्यामुळे नागरिक प्रचंड प्रमाणात त्रस्त झालेले आहेत. आज माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे व माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांनी हिराबाग येथील वॉटर वर्क्समधील कामाच्या ठिकाणी भेट दिली. शनिवारी सकाळपासून हिराबाग येथील 800 DI joint मोठ्या प्रमाणात लिकेज झाल्याने Gavbhag, Haripur, Hanumannagar, Kolhapur road, Bharatnagar, Ganeshnagar, civil hospital, Khanbhag, Petbagh, Uttar Shivajinagar, Vakharbagh, Karnal road आदी परिसरामध्ये पाण्याचा पुरवठा झाला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख सुनील पाटील यांच्याशी चर्चा करून माहिती घेतली. किमान येणाऱ्या 3 दिवस लोकांना पाण्यापासून वंचित राहावे लागणार आहे. वॉटर वर्क्स येथील असणाऱ्या 8 टाक्यांपैकी 6 टाक्या पूर्णपणे बंद झालेत. महापालिकेमध्ये पाणी वितरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून वॉलमन व इतर कर्मचाऱ्यांकडून वॉल्वची हाताळणी करत असताना चूक झाल्यामुळे सदरच्या टाक्यांना जोडलेल्या पाईपलाईन पूर्णपणे सरकलेत. महापालिकेचा पुरवठा विभागाकडे असणाऱ्या कर्मचारी हे प्रशिक्षित नसल्यामुळे वारंवार या प्रकारच्या घटना घडतात. काल झालेली घटना ही खूप मोठी असून ही दुरुस्त करण्यासाठी महापालिकेला खर्च व वेळ दोन्ही व्यतीत करावे लागणार आहेत. महापालिकेचे कर्मचारी कशा पद्धतीने पाण्याचे वितरण करतात याकडे पाणी पुरवठा विभागाचे नियंत्रण नसल्याने अशा घटना वारंवार घडतात. त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाला तोंड द्यावं लागणार आहे. या सर्वाला जबाबदार महापालिका असून महापालिकेतील पाणीपुरवठा विभाग व्यवस्थितरित्या हाताळला नाही तर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या विरोधात जनआंदोलन उभा करेल. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित अडसूळ यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून पाण्यापासून वंचित राहणाऱ्या नागरिकांना महापालिकेने टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा. जर टँकर कमी पडत असतील तर प्रायव्हेट टँकर घेऊन एकाही नागरिकाला पाणी कमी पडता कामा नये याची दक्षता महापालिकेने घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी उदय बेलवलकर, आशिष साळुंके, गजानन मोरे, श्रीधर मिस्त्री, चेतन भोसले आदी उपस्थित होते.
की जे वॉलमन किंवा कर्मचारी महापालिकेमध्ये या पाणी पुरवठा विभागाला काम करतात आणि पाणी वितरित करायचं काम करतात, ते ट्रेंड नाही आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचं ज्ञान नाही आहे. त्यांच्या चुकीमुळं आज इकडची जी मेन पाईपलाईन आहे ती सरकली असल्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणात काम करणं आवश्यक आहे आणि त्यामुळं साधारण 3 दिवस सांगलीकर नागरिकांना पाण्यावाचून राहावं लागणार आहे. तर आज या ठिकाणी आम्ही पाहणी केलेली आहे. तातडीनं रात्रंदिवस काम करून हे काम लवकरात लवकर संपावं यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केलेली आहे. परंतु या ठिकाणी मी सांगते की महापालिकेचे आयुक्त असतील, या विभागाचे कोण प्रमुख असतील, त्यांना सांगू इच्छिते की या दरम्यान जिथं जिथं पाणी नाही आहे आणि पाणी मिळणार नाही आहे त्यांना किमान आपल्याला टँकरनी पाणी पुरवठा करावा लागणार आहे. याच्यामध्ये कोणतीही दिरंगाई नाही झाली पाहिजे. इथल्या नागरिक तर त्रस्त आहेत, पण नागरिकांनी या झालेल्या घटनेला सहकार्य करावं आणि टँकरनी पाणी घ्यावं आणि लवकरात लवकर हे पाण्याचं पाईपचं काम जे आहे ते पूर्ण करून लोकांना पाणी कसं वितरित करता येईल यासाठी महापालिका प्रयत्न करेल. परंतु महापालिकेनं तज्ज्ञ असे वॉलमन आणि कर्मचारी या ठिकाणी ठेवले पाहिजेत. ही शेवटची वेळ असेल. यानंतर कोणतेही नागरिक किंवा आम्ही कोणतेही पक्षातले कार्यकर्ते हे ऐकून घेणार नाही आहे. याच्यावर ठोस अशी उपाययोजना महापालिकेनं करावी असं या ठिकाणी मी सांगू इच्छिते.